आज आपण रोहिदासांच्या शिष्या मीराबाई यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत. चला सुरू करूया. संत मीराबाई रोहिदासांच्या शिष्या मीरा राठोडराव दुदा यांचे पुत्र रत्नासिंह यांची कन्या होती. तिचा जन्म इसवी सन पंधराशे चारमध्ये झाला. लहानपणीच तिच्या आईचा मृत्यू झाला. तिचे वडील राजासिंहाच्या बाजूला राजकारण व प्रधान कार्यात गुंतलेले असत. त्यामुळे मीराचे पालनपोषण वैष्णव भक्त रावदुदांनी केले. मीरा त्यांच्याबरोबर भजन कीर्तनात रंगून जाई. सन पंधराशे नऊमध्ये प्रसिद्ध राणा संग्रामसिंह चित्तोडच्या गादीवर बसला. त्यांची पत्नी झाली वैष्णव भक्त होती. तिचे पंधराशे दहा ते अकराच्या सुमारास काशीला जाऊन रोहिदासांचे शिष्यत्व पत्करले होते. तेव्हापासून रोहिदासांचा राणा परिवाराशी आध्यात्मिक संबंध असल्याने त्यांचा चित्तोडला आश्रम बनला होता. मेडताळाचे दुधांजी व मीरा चित्तोडला येऊन या भजन कीर्तनात सहभागी होत असत. मीराचे प्रभुभक्त वेड पाहून रोहिदासांनी तिला पूजे अर्चेसाठी ठाकूर सिंहासन दिले होते. महाराणींचा ज्येष्ठ कुंवर भोजनराज यांच्याशी मीरांचा इसवी सन पंधराशे अकरामध्ये विवाह झाला. त्यानंतर मीराने सासू व पतीच्या संमतीने रोहिदासांचे शिक्षण पत्करले. चित्तोडगडच्या अठराशे फूट उंच डोंगरावर सात आठ फूट चबुतऱ्यावर राजा कुंभनद्वारा निर्मित बहुश्याम मंदिर आहे. त्या मंदिराच्या मोकळ्या मैदानात संत रोहिदास वैष्णव मंडळीचे भजन कीर्तन चाले. कृष्णवेड मीरा कृष्ण भजनात दंग असे. वैष्णव भक्त रोहिदास यांच्या सन्मानार्थ चित्तोडला भोजन प्रारंभ आयोजित करण्यात आला होता. तेव्हा ब्राह्मणांनी चांबर रोहिदासांच्या पंक्तीला बसायला नकार दिला. त्यांनी असंतोष माजला. नंतर ब्राह्मणांनी स्वतंत्र शिधा मागवून स्वतंत्र स्वयंपाक केला व ते भोजनास बसले. संत रोहिदास दूर बसले. प्रत्यक्ष भोजनाला सुरुवात झाली तेव्हा ब्राह्मण पंक्तीत दोन ब्राह्मणांमध्ये पाटावर रोहिदास जेवत असल्याचे आढळले. ते पाहून ब्राह्मणांचा गर्व नाहीसा झाला. मीरा म्हणाली, परमेश्वराने दासीची विनंती ऐकली व गुरुवर आलेले संकट टाळले. अशा प्रकारे संत रोहिदासांच्या शिष्या मीराबाई यांच्याबद्दल ही कथा आहे.